वसईच्या पापडी येथील मोकळ्या जागेत मित्राचा वाढदिवसचा मेजवानी पार्टी क्षुल्लक कारणावरून झालेल्या भांडणात एका तरुणाचा जागेत मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आकाश पवार असे या तरुणाचे नाव आहे. तर दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर वसईच्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. रविवारी रात्री साडेआठच्या सुमारास त्याच्यात क्षुल्लक वादातून बाचाबाची सुरू झाली. त्याच वादाने काही वेगळा उग्र रूप धारण केला. यावेळी मनोज पांडे यांनी आपल्याकडचे चाकू काढले आणि आकाश पवार आणि राहुल बुरकुंड ह्याच्यावर सपासप वार केले. आरोपी मनोज पांडे आणि राहुल बुरकुंड त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती आता स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. मात्र ह्या सगळ्याची घटनेची माहिती देताना वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालकृष्ण घाडीगावकर यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
सर, काय सांगाल, एक मारामारीचा प्रकार समोर आलेला आहे, काय नक्की प्रकार झाला होता?
वसई पोलीस स्टेशनच्या हद्दीत पापडी आमची बीट चौक आहे, तिथे एम I D C म्हणून एक विभाग आहे. तिथे काल संध्याकाळी चार ते पाच मित्र त्यांचा बड्डे, मित्राचा बड्डे साजरा करण्यासाठी ते पार्टी करत होते. पार्टीमध्ये त्यांच्यामध्ये वादविवाद झाले आणि त्या वादविवाद एकाने चाकूने त्याच्या मित्राला भोगसलं आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि ज्यांनी भोगसलेला आहे त्याला पण मार लागलेला आहे. तो हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहोत. आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि योग्य तऱ्हेने आम्ही तपास करीत आहोत.